तर जय भीम, जय शिवराय मित्रांनो, कसे आहात सगळे? आज ब्लॉग बनवण्याचे विशेष कारण म्हणजे आज आम्ही चाललो होतो, आमची गाडी येणार आहे, आलेली आहे, नंबर पण आलेला आहे तिचा. तर आम्हाला आज शोरूम मधून कॉल आला होता की तुमची गाडी घेऊन जा. तर आम्ही चाललो होतो आज गाडी घेण्यासाठी. मी, आमचा my son Prithviraj, where is my wife? माझी बायको आणि माझे दोन भाऊ येणार आहे विथ फॅमिली. तर आम्ही चाललो होतो गाडी आणण्यासाठी. पागल आहे, युनिकॉर्न गाडी घेऊन येतोय. अं, जबरदस्त गाडी आहे, चांगल्या कंडिशन मध्ये, नवीन शोरूम. तर चला मग भेटूया शोरूम मध्ये गेल्यानंतर.